नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी आहे सपना. सो मी आहे पुणे जिल्ह्यातनं आणि तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम मिळतील. तर आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2चा 9वा जो धडा आहे स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती याचा आत्ता स्वाध्याय सोडवणार आहोत. सो प्रश्न पहिला आहे, पुढील गोलातून वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे 3 गट शोधा व संबंधित गटापुढे लिहा, घटकापुढे लिहा. सो दगडाची हत्यारे अश्मयुग, तांब्याची हत्यारे इतर वस्तू ताम्रयुग, लोखंडाची हत्यारे इतर वस्तू लोहयुग. प्रश्न दुसरा आहे, पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा. अ तांबे, सोने, लोखंड. तर उत्तर आहे सोने, तांबे आणि लोखंड. पुढचा प्रश्न आहे ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. तर उत्तर आहे पहिला अश्मयुग होतं, मग ताम्रयुग, मग लोहयुग. प्रश्न तिसरा आहे, पुढील घटनांचे परिणाम लिहा. तांबे या धातूचा शोध. याचं उत्तर आहे मानवाला हत्यारे व अवजारे बनवता येणं शक्य झाले. चाकाचा शोध लागल्याने काय झालं? मातीची सुबक भांडी मोठ्या प्रमाणात तयार करता आली व व्यापार वाढला. लिपीचं ज्ञान आल्यामुळे व्यापाराच्या आणि उत्पन्नाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे शक्य होऊन प्रत्येक संस्कृतीची आपापली वेगळी लिपी तयार झाली.
आमचे व्हिडिओ आवडत असतील तर हा QR code वापरून आम्हाला नक्की आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम करायला प्रोत्साहन मिळेल.
प्रश्न चौथा आहे, टिपा लिहा. धातूचा वापर. उत्तरे मानवाने हत्यारांसाठी आणि अवजारांसाठी केलेल्या धातूंच्या वापरावरून ख्रिश्चन थॉम्पसन या अभ्यासकाने कालखंडाची अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशी वर्गवारी केली. मानवाने सर्वप्रथम सोने या धातूचा दागिने बनवण्यासाठी वापर केला, परंतु सोने निसर्गतः अतिनरम असल्याने अवजारांसाठी त्याचा उपयोग होत नव्हता. त्यानंतर त्याला तांबे या धातूचा शोध लागला. या काळात मानवाने तांबे धातूचा अवजारांसाठी उपयोग मोठ्या प्रमाणात केल्याने त्या कालखंडाला ताम्रयुग असे म्हणतात. त्यानंतर मानव लोखंडाची हत्यारे वापरू लागल्याने या युगाला लोहयुग असे म्हणतात. नागरी समाजव्यवस्था. याचं उत्तर आहे व्यापारातील भरभराट हे जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे एक प्रमुख कारण होते. परंतु नागरी संस्कृतीचा पाया नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा नागरी संस्कृतीत अबाधित राहिल्या. व्यापाराच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना अधिक महत्त्व मिळाले. अनेक नगरमध्ये अतिभव्य मंदिरे उभारली गेली. त्या नगरांच्या शासन व्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखाच्या हातात एकवटले. पुढे मंदिरांचे प्रमुख पद आणि राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे गेली. जगातील प्राचीन नागरी संस्कृतीचीही सुरुवात होती.
उपक्रम: तुमच्या घरातील विविध वस्तूंची यादी करा आणि त्या कशापासून बनवल्या आहेत ते लिहा. उत्तर: तवा लोखंड, खुर्ची प्लॅस्टिक, दरवाजा लाकूड, ताट वाटी चमचा स्टेनलेस स्टील, पडदे कापड, झाडू नारळाच्या झावळ्या, खलबत्ता दगड, धान्याची कोठी बांबू, कुंडी माती आणि पलंग लाकूड. विविध भाषांमधील उतारे मिळवा, ते वहीत चिकटवा आणि त्यातील वेगवेगळ्या लिपी पाहून तुम्हाला काय वाटते ते लिहा. तर धन्यवाद विद्यार्थी मित्र मैत्रिणी, तुम्ही जो आम्हाला सपोर्ट करता त्याबद्दल. आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर बाजूला दिलेला QR code वापरून आम्हाला आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.